अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बुधवारी नेदरलँड्समध्ये झालेल्या नाटो शिखर परिषदेदरम्यान म्हटले की, इराणने युद्धात शौर्य दाखवले, ते तेलाचा वापर करतात. पण मी इच्छित असल्यास ते थांबवू शकतो, परंतु मला ते करायचे नाही. युद्धानंतर झालेल्या नुकसानातून सावरण्यासाठी इराणला तेल विकण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. जर चीनला इराणकडून तेल खरेदी करायचे असेल तर आम्हाला काहीच हरकत नाही. ट्रम्प म्हणाले की, इराण आणि अमेरिकेत पुढील आठवड्यात चर्चा होईल. नमस्कार, मी सानिका आणि तुम्ही बघत आहात जीवन प्रवास. तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला लगेचच व्हिडिओचे अपडेट भेटले जातील. मंगळवारी नाटो शिखर परिषदेसाठी निघताना ट्रम्प म्हणाले होते की, चीन आता इराणकडून तेल खरेदी करू शकतो, परंतु त्यांना आशा आहे की चीन अमेरिकेकडूनही तेल खरेदी करेल. तथापि व्हाईट हाऊसच्या अधिकाऱ्याने स्पष्ट केले होते की ही इराणवर लादलेल्या अमेरिकेच्या निर्बंधांमध्ये सवलतीची घोषणा नाही. इराण आणि इस्रायलमधील बारा दिवसांच्या युद्धानंतर ट्रम्प यांनी मंगळवारी युद्धबंदीची घोषणा केली होती.